Manoj Jarange Patil यांच्याकडून सरकारला सगळे सोयरेचा अध्यादेश काढण्याची विनंती केली जात आहे. सरकारने त्याबाबत निर्णय घेतला नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीत आपण प्रत्येक मतदारसंघात मराठा उमेदवार उभा करू असा इशारा Manoj Jarange पाटील यांनी दिला आहे. याबाबत जरांगे यांना पत्रकारांनी हिंदीत प्रश्न विचारला त्यावेळी जरांगे यांनी जोरदार फटकेबाजी केली. मराठा नेते Manoj Jarange पाटील यांनी राज्य सरकारला पुन्हा इशारा दिला आहे. राज्य सरकारने मराठ्यांसाठी सगळे सोयरेचा अध्यादेश काढला नाही तर येत्या वीस जुलैपासून आपण आमरण उपोषणाला बसणार असा इशारा Manoj Jarange पाटील यांनी दिला आहे. Manoj Jarange यांची आज आपल्या सहकाऱ्यासोबत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीनंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी बैठकीत काय काय चर्चा झाली याविषयी माहिती त्यांनी दिली. यावेळी Manoj Jarange यांना पत्रकारांनी हिंदीत प्रश्न विचारला असता त्यांनी हिंदी आणि मराठीत जोरदार फटकेबाजी केली. विधानसभेत निवडणूक लढवण्याबाबतचा प्रश्न Manoj Jarange यांना विचारण्यात आला होता. त्यावर उत्तर देताना जरांगे यांनी भूमिका मांडली. ते म्हणाले, हम बघेंगे, टायमाला जाऊ दे ते एक मराठे, दलित, मुस्लिम सगळ्या जाती धर्मावाले एकसाथ बसेंगे तो गपागप सगळ्यांचे निवडून येंगे ना, कशाला डोक्याला ताण, असं करेनाच ना कुणी कुटाणा, तुम इकडे आओ मैं तिकडे जाओ कुकडे जाओ ते लफडं बंद करा, गरीबाला गरिबाने मोठं करायचं ना, सगळेच एकमेकांसंगे चालेंगे, पाडापाडी को पडो नाहीतर निवडून आणो, काहीतरी होईल काहीतरी होएंगा अशी फटकेबाजी Manoj Jarange पाटील यांनी केलेली आहे.